मंडळी, सकाळचा नाश्ता चाललाय.
सकाळचा नाश्ता सकाळीच चाललाय आज, दुपार नाही झाली आहे.
येस, आता आम्हाला जायचं शिवनेरी किंवा लेण्याद्री, आम्ही डिसाईड करतोय. Let's see. इथे गँग आलेले आहे. आंघोळ केली की नाही माहिती नाही पण <laughs> सो चला आता.
केल्यात केल्यात. फक्त अनिकेतनेच आंघोळ नाही केली आणि दुसऱ्यांना नावं ठेवते.
बाप रे, ये तो धोती खोल रहा.
पोहे करायची तयारी चालली आहे माधुरीची इकडे.
फायनली आपली चिल्लर पार्टी जमा झाली पोहे खायला आणि माधुरीचे पोहे is ready.
सगळे रेडी झालेत आता. शिवनेरीला जायचंय का लेण्याद्री?
लेण्याद्री.
लेण्याद्रीला जायचंय.
उन्हाचं जायचंय आम्हाला.
उन्हाचे स- दुपारचे बारा वाजले.
आम्हाला सकाळी नाही जायचं होतं, आम्हाला हवा नको, आम्हाला ऊन पाहिजे.
धूप.
ऊन पाहिजे आम्हाला, विटॅमिन डी भरपूर घ्यायचंय. गणपती बाप्पा.
मोरया.
आणि फायनली आम्ही चाललोय श्री लेण्याद्रीला. चला तर व्लॉग एन्जॉय करा.
चार वर्षांपूर्वी आलो होतो, बबले आणि मी आलेलो.
चाललोय आता आम्ही वरती लेण्याद्रीला आणि खूप ऊन आहे. मंदिर दिसते बघ इथून खाली.
चार पाच पायऱ्या तर सगळे दमलेले आहेत.
मीच सगळ्यात जास्त मीच.
<laughs> ही बघा, इशिका बघा.
ही बघ संतूर मामा.
अरे बापरे, संतूर मॉम.
तर मंडळी, लेण्याद्री लेणी ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. ही लेणी जवळपास सर्व बाजूनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेली आहे. लेण्याद्री हे स्थान अष्टविनायकापैकी एक असलेल्या गिरिजात्मज लेण्याद्री गणपतीसाठी प्रसिद्ध आहे. हे स्थान पूर्ण डोंगर खोदून तयार केलेले आहे आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एका अखंड दगडापासून बनवलेले आहे. लेण्याद्रीच्या दर्शनासाठी गुहेत येताना तीनशे सात पायऱ्या पार कराव्या लागतात. लेण्याद्रीच्या परिसरात अनेक गुहा आहेत. यापैकी आठव्या गुहेत लेण्याद्री गणेश विराजमान आहेत. एका अखंड दगडात ही गुहा कोरलेली असून एका दगडावरती श्रींची मूर्ती कोरलेली आहे. आणि फायनली आम्हाला श्रींच्या दर्शनाचा लाभ झाला. याच मंदिरात मी चार वर्षांपूर्वी आलो होतो आणि युट्यूबच्या प्रवासाची सुरुवात केली होती आणि या मंदिराचे पुजारी आज आमचे सबस्क्रायबर आहेत. शेवटी काय, ही सगळी बाप्पांची कृपा. आता दर्शनानंतर सगळ्यांनी डोंगर उतरायला सुरुवात केली. सगळ्यांना लागली भरपूर तहान, त्यासाठी आम्ही घेतला लिंबू सरबत आणि उसाचा रस. मस्त पिऊन एन्जॉय करून आता आम्ही चाललो शिवनेरी किल्ल्यावर. सो नेक्स्ट ब्लॉग पाहायला विसरू नका. भरपूर धमाल येणारे, मजा येणारे आणि भरपूर सारा एक्सपिरियन्स घेणार आहोत आपण. सो स्टे ट्यून. तोपर्यंत जय महाराष्ट्र.